गेला, सुप्रीम कोर्टपर्यंत गेला, तर सुप्रीम कोर्टामध्ये एखादा असा मुद्दा उपस्थित होतो की बाबा खालची प्रोसिजर जर चुकीच्या पद्धतीने कोर्टाने केली असेल आणि तिथं आणखीन परत केस पाठवायची असेल खालच्या कोर्टामध्ये, तर सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट टाइम बॉन्ड घालून देतं की बाबा हे सहा महिन्यामध्ये निकाली करा, तीन महिन्यामध्येच निकाली करा. आणि त्याच्या त्याची जे हेअरिंग आहे ते जे खालचं कोर्ट आहे ते डे बाय डे म्हणजे दोन दोन दिवस तारखा ठेवून सुद्धा केस चालवून घेत असतात. त्यामुळं जरी तुमच्या मनामध्ये असा प्रश्न असेल की बुवा हे किती दिवस चालणार काय आहे, तर तुम्हाला हा कायदा माहीत असणं आवश्यक आहे की दोनशे पंचावन्न चार खाली जर समजा रेव्हेन्यू डिपार्टमेंटचं कुठलं काम असेल तुम्ही तर ते वाचून घ्या. तुम्हाला तुम्हाला पण जर अधिक अधिक माहिती घ्यायची असेल तर तर त्याच्यामध्ये ती प्रोव्हिजन दिलेली आहे की एक वर्ष तुम्हाला च्या आत निकाली करावं लागतं अपील, आणि जर ते नाही झालं तर तुम्हाला सहा महिन्याचं एक्सटेन्शन भेटतं आणि सहा महिन्याचं एक्सटेन्शन भेटून पण नाही झालं तर तुम्हाला आणखी एक्सटेन्शन भेटू शकतं स्टेट गव्हर्नमेंटकडं, म्हणजे तुम्हाला म्हणजे कोणाला तर एस डी ओना भेटू शकतं त्या केसमध्ये. पण आता ह्याचा दुसरा एक बाजू अशी आहे की ज्यावेळेस एक्सटेन्शनसाठी आता.